श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. खरं तर हा व्हिडिओ सकाळीच करायचा ठरविलेला होता, पण कसं काय ऐनवेळेस लक्षातून गेलं हे मलाही समजलं नाही. पण आत्ता मात्र तारीख बघितली, कारण 2 दिवस जरा बाहेरगावी असल्यामुळे तारखेकडे एक्झॅक्टली लक्ष नव्हतं. 4-5 दिवसापूर्वीपर्यंत खूप लक्षात होतं की आपल्याला म्हणजे 16 तारखेच्या आत हा व्हिडिओ करायचा आहे, पण ऐन वेळेस मी विसरून गेले. पण म्हटलं हरकत नाही, कमी लोकांनी बघितला तरी चालेल, त्यातल्या काही लोकांनी केला आणि त्यांना फायदा झाला तरी चालेल, कारण या महिन्यात पुन्हा एकदा हे portal येत आहे. पण आजचा दिवस खूप छान आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आहे 16/7/2025. आता हे portal कसं आहे तर हे 777चं आहे. 16/7/2025, 16ची बेरीज होते 1 + 6 7, सातवा महिना म्हणजे 7, आणि 2025, 2 आणि 5ची बेरीज होते 7, म्हणजे आज 777चे portal आहे. आपल्याला युनिव्हर्स दार उघडत असते या दिवशी की तुम्ही जी आज इच्छा बोलाल ती होणारच होणार. तर आता आजची जी रेमेडी आहे 2 पद्धतीची तुम्हाला करायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे आजपासून 7 दिवस 7 वेळा तुमची इच्छा लिहायची आहे. कशी लिहायची? आता लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ बघून बघून तुमची पाठ झाली असेल तरी पण पटकन फॉर एक्झाम्पल सांगते की फॉर एक्झाम्पल घर, माझे घर झाले आहे, thank you universe, एवढंच लिहायचं आहे. 7 दिवस 7 वेळा, एकदाच 7 वेळा, कधीही लिहा. दुसरी रेमेडी, व्हिडिओ फार मोठा करणार नाही आहे, अगदी 2 मिनिटाचा. दुसरी रेमेडी आहे एका काचेच्या, जी मी स्वतः करणार आहे आत्ता थोड्या वेळाने, एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही कुठलाही घ्या, मातीचा, कणकेचा, मॅटर करत नाही की कोणता दिवा आहे, दिवा पाहिजे. त्या ग्लासच्या शेजारी दिवा लावायचा आहे तुम्हाला आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक कापूर घालायचे आहे. त्यानंतर एक लवंग एक कापूर घालून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला 777 डिवाइन पॉवर आणि त्याच्या पुढे तुमची इच्छा बोलायची आहे. आता फॉर एक्झाम्पल पुन्हा एकदा 777 डिवाइन पॉवर माझे घर झाले आहे, 777 डिव्हाइन पॉवर माझे घर झाले आहे. आता सकाळी एका ताईंचा मेसेज मला आला होता की हे मराठीत सांगा, तर नाही, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही स्विचवर्ड्स जे असतात ते इंग्लिशमध्येच बोलायचे असतात. आणि बोलायला काय हो, किती सोपं आहे सांगा, D V E N, डिव्हाइन पॉवर तर शब्द कॉमन आहे. Divine 777 divine power माझे घर झाले आहे. आता माझे घर झाले आहे, मला नोकरी लागली आहे, मला 2 लाख रुपये मिळत आहेत, मला बाळ झाले आहे, माझे लग्न झाले आहे, माझा इंटरव्ह्यू मी पास झालो आहे, माझी तब्येत उत्तम आहे, जे हवं ते चांगली आणि चांगलीच इच्छा. कारण युनिव्हर्स देतं पण चांगलं आणि आपण मागायच्या पण चांगल्याच गोष्टी असतात. तर तुम्हाला आणि जे आता लवंग आणि कापूर, आता कापूर तर वितळून जाईल, ज्या वस्तू उरतील त्या वस्तू तुम्हाला झाडामध्ये घालायच्या आहेत आणि जे पाणी आहे ते निम्मं तुम्हाला प्यायचं आहे आणि निम्मं तुम्हाला झाडाला घालायचं आहे. पाणी पिताना पण म्हणायचं आहे 777 डिवाइन पॉवर आणि पुढं तुमची इच्छा. तर चला अगदी छोट्याशा व्हिडिओसोबत आजच्या व्हिडिओचा पॉझिटिव्हिटीने एंड करते. उद्या भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.